हॅलो गाईज, कसे तुम्ही सर्व? मस्त ना, मजेत ना? मी पण खूप छान आहे, मस्त आहे, मजेत आहे. तुम्हाला सर्वांचं स्वागत करते मी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Prachi Mohite स्वाभिमानी समाधानी. तर आजचा टॉपिक आहे आणि आजचा व्हिडिओ बनवण्यामागचं कारण एकच आहे, ते ह्या कारणास्तव मी व्हिडिओ बनवत आहे की ह्यांनी खूप दिवसानंतर म्हणायला गेलं तर सुकी मच्छी नव्हती घरी आपल्या आणि आता पावसाचं सीझन कधीही चालू होणार आहे आणि मला तर फार सुकी मच्छी आवडते. तुम्हाला देखील आवडते की नाही नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओला शेवटपर्यंत स्किप न करता पाहत चला. आणि तुमची कोणती मच्छी तुम्हाला जास्त फेवरेट आहे आणि तुम्हाला खूप जास्त प्रमाणात आवडते ते देखील मला सांगा. आणि ते तुम्हाला मी कलेक्शन दाखवेनच की काय काय आणि कशा कशा प्रकारचं आणि किती किती क्वांटिटीचं आणलेलं आहे आणि त्याची प्राईस रिजनेबल आहे का किंवा नाही आणि तुम्ही कोणत्या मार्केटमधून होलसेलमधून घेऊन येता ते एकदम मस्त ते देखील मला सांगा. ठीक आहे, तर इकडे तुम्हाला मी सांगेनच कसं आणि काय आणि कशा प्रकारचं आहे ते. तर तुम्ही इथे बघू शकता. तुम्हाला मी लगेचच दाखवते. आणि सुकी मच्छी तर मला माझ्या मिस्टरांना तर जास्त आवडत नाही आहे, बट माझ्यासाठी जास्त हे करण्याचा प्रयत्न त्यांचा असतो आणि त्यांनी माझ्यासाठी हा आणलेले आहे. तर त्यातलं तुम्हाला कोणतं आवडते सुकी मच्छी नक्की कमेंट करून सांगा. मला तर बघी हा खूप जास्त प्रमाणात आवडते आणि बोंबलाची चटणी आणि बारीक सुकट हे जास्त प्रमाणात आवडते. तर तुम्ही देखील सांगा कशी आणि कशा प्रकारची तुम्हाला सुकी मच्छी आवडते ते नक्की कमेंट करा. ठीक आहे, तर चला मग आपण व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते कसं आणि कशा प्रकारे आणलेली आणि मच्छी आहे. शकता इकडे आहे सुके बोंबील आणि बोंबील खास तर मला तर खूप आवडतं, कारण की सुक्या बोंबलांची चटणी निर्वी म्हणते, निर्वीचं पण फेवरेट आहे म्हणून. इकडे सुके बोंबील आहेत, ते चांगले कडकडीत आहेत, तरी उन्हामध्ये करावे लागतील, थोडे ओलेच वाटतात मला, तर उन्हामध्ये सुकवावे लागणार आहेत हे. आणि यांची चटणी देखील खूप छान होते बोंबलांची. त्यानंतर इकडे आहे मांदेली. मांदेली देखील खूप सुंदर आणि छान लागते बरं खायला गेलात तर ना, खूप सुंदर म्हणजे टेस्टी. आणि मांदेलीची मच्छी माझ्या बाबांना, म्हणजे सुकी मच्छी म्हणाल तर ना माझ्या बाबांना खूप आवडायची. आता प्रत्येक क्षणाला त्यांची आठवण येत राहते प्रत्येक ह्याच्यामध्ये, की कधी काही बनवलं असलं आणि मी सांगितलं की बाबा अशाला असं बनवलेलं आहे, तर मग दे पाठवून दे जरा. आणि खरंच ते फक्त आठवणीत राहिलेत आता, म्हणजे खाताना प्रत्येक गोष्टीमध्ये ज्या ज्या गोष्टी माझ्या बाबांना आवडायच्या त्या त्या गोष्टी माझ्या मनात आणि याच्यामध्ये राहतीलच कायमस्वरूपी ते, पण खूप आठवण येते त्यांची. असो, त्यानंतर इकडे आणलेली आहे सुका जवला.
याला बारीक सुकट म्हणतात. हा चवला आहे बारीक असा सफेदवाला, छान असा मोठापैकी. पण आता हे कधी संपायचं? खाणारा माणूस खाल्लं तर एवढंच खायला, तर हे किती वेळा बनवावं आणि त्यानंतर संपवावं, कारण की पाऊस चालू होण्याच्या आधीच त्यांनी आणून ठेवलेला आहे. तर याचे आपण छोटे छोटे सगळ्यांना थोडं थोडं देऊन हे करून घ्यायचं आहे. ठीक आहे. तर अशा प्रकारे तीन प्रकारच्या सुकी मच्छी आपल्याला मिळालेली आहे. तर आजचा बेत आणि आजचा मेनू असणार आहे आपला बोंबलाचं कालवण बनवायला सांगितलं आहे ह्या सुक्या बोंबलांचं. तर याच्यामध्ये बटाटा टाकायचा आहे आणि बोंबील बटाटा असा कालवण करायचं आहे याचं छानपैकी. आणि मस्त दोन घास सर्रस जाणार आहेत, इतकं छान ना की विचारून सोय नाही. तर तुमच्याकडे पण सुकी मच्छी आणली जाते का आणि तुम्ही सुकी मच्छी ही कुठल्या मार्केटमधून घेता ते देखील कमेंट करून सांगा. आणि सुक्या मच्छीमध्ये तुम्हाला त्यामध्ये कोणती मच्छी, सुकी मच्छी ही जास्त आवडते? मला तरी म्हणायला गेलं तर सगळ्याच आवडतात. कर्दी सुकट म्हणा, बगी बगी म्हणाल तर सगळ्यात जास्त फेवरेट आहे माझी बगी. तुम्हाला माहिती आहे की नाही माहीत नाही, अशी लांब लचक अशी मोठी असते ती बगी. आणि तिचं कालवण म्हणा, तिचं सुकं म्हणा, खूप सुंदर. म्हणजे वांगं, बटाटा आणि कोणतीही सुकी मच्छी त्याच्यामध्ये इतकं छान. त्याच्यामध्ये ना कैरीचं थोडंसं म्हणतात ना पीस करून टाकले किंवा कैरीचं म्हणतात, काय म्हणतात त्याला बरं, आंबटपणा येण्यासाठी चिंच, कोकम वगैरे टाकल्यानंतर एक नंबर होते. तुम्ही नक्की करून पहा. आणि ही मच्छी ह्या तीनचे रेट म्हणायला गेलं तर 150 ते 250 रुपयापर्यंत ही मिळालेली मच्छी आहे. तर छान मिळाली त्या मानाने. आणि पावसाळा देखील हा सुक्या मच्छीच्या याच्यावरती निघून जाईल आणि खूप छान म्हणजे टेस्टी. आणि आपण सुरुवात करणार आहोत आणि हे जे बोंबील आहे ते साफ करून घेणार आहे, जेणेकरून ह्याचे तुकडे असे पीसमध्ये करून ठेवणार आहे मी. आणि ही मांदेली मच्छी देखील, जेणेकरून आपल्याला आपल्या घाई गडबडीमध्ये आपण असताना महिलांना एवढा टाईम मिळत नाही की ती वेळ तेवढ्यापर्यंत घालवायला. तर मग ह्या सुक्या मच्छ्या ज्या दोन आहेत त्या मी साफ करून ठेवते, जेणेकरून मी घाईमध्ये असेल आणि जेवण मला बनवायचं असेल, पटकन आवरायचं असेल मला, तर पटकन उचललं, धुतलं आणि लगेच चुलीवरती घातलं. तर तशा प्रकारे मी इथे साफ करून ठेवणार आहे. तुम्ही देखील साफ करता का? तर नक्की कमेंट करून सांगा. आणि हा पावसाळ्याचा महिन्यासाठी ही तीन जी क्वांटिटी आपल्याला मिळालेली आहे ती कशी मिळाली, कमी रेंजमध्ये की खूप हायर आहे, तुमच्याकडे कसे रेट आहे ते नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खरंच खूप खूप आभार आहे. जर व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल आणि बेल आयकनला प्रेस केलं नसेल तर करा आणि कमेंट करा, लाईक करायला अजिबात विसरू नका. ठीक आहे, thank you so much.